आज मी तुम्हाला दाखवणार आहे भारतातील विशेष महाराष्ट्रीयन लोकांच्या सर्वात आवडती फास्ट फूड किंवा Mumbai style street food dish म्हणजे pavbhaji. इझी आणि घरच्या साहित्यामध्ये बनवून दाखवणार आहे. रेसिपीमध्ये दाटसर टेक्स्चर, मार्केट स्टाईल कलर कसा येईल हे मी तुम्हाला सांगणार आहे. खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्ससुद्धा सांगणार आहे रेसिपीमध्ये. चला तर रेसिपीला स्टार्ट करूया. तर हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Rups Kitchenमध्ये. चला तर मी साहित्यामध्ये इथे 4 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहे. बटाटे हे मी साल काढून चिरून घेतलेले आहे. जर तुम्हाला डायरेक्ट टाकायचे तर तुम्ही डायरेक्टसुद्धा टाकू शकता. एक वाटी फ्लावर घेतलेला आहे, एक वाटी वाटाणा घेतलेला आहे हिरवा आणि एक शिमला मिर्च चिरून घेतलेली आहे. सर्व भाज्या स्वच्छ धुवून कुकरमध्ये टाकून पाणी घालून घ्या. इथे मी हिरवा वाटाणा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही फ्रोझन वाटाणासुद्धा वापरू शकता. लक्षात ठेवा, इथे आपल्याला शिमला मिर्च नाही टाकायची आहे, बाकी सगळ्या भाज्या टाकून शिजवून घ्यायच्या आहेत. हे बघा, आता भाज्यांमध्ये पाणी हे आपल्याला जास्त नाही टाकायचं, फक्त भाज्यांच्या वरपर्यंत येईल एवढंच पाणी टाकायचं आहे. जर तुमचं जास्त पाणी झालं तर तुम्ही ते साईडलासुद्धा काढू शकता. थोडंसं मीठ टाकून घेऊया, कारण की आता जर मीठ टाकलं तर त्याच्यामध्ये व्यवस्थित मीठ हे मुरलं जातं भाज्यांमध्ये. तर थोडंसं टाकून घ्यायचं मीठ. हे बघा, आता तुम्ही हे बघू शकता, आता मी भाज्यांच्या वरपर्यंत पाणी टाकलेलं आहे. तर तुम्ही एवढं पाणी टाकायचं आहे. त्यानंतर झाकण लावून 5 ते 6 शिट्ट्या काढून घेऊयात. चांगलं शिजल्या पाहिजेत. शिजेपर्यंत तुम्ही बाकीची तयारी करून घ्या. इथे आपण 2 मीडियम साईजचे कांदे चिरून घेतलेले आहे, 2 मीडियम साईजचे टोमॅटो चिरून घेतलेले आहे. टोमॅटो हे थोडं जास्तच घ्यायचं. त्याच्यानंतर आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. इथे जी शिमला मिरची आहे जी तुम्हाला अगोदर दाखवलेली तीच आहे, तर लक्षात ठेवा. ही आपण एक कढई घेतलेली आहे. जर तुम्ही कुठचं भांडं घेणार असाल तर पसरट असं भांडं घ्यायचं, त्याच्यामुळे काय व्यवस्थित स्मॅश करता येतं. तर इथे आपण 2 चमचे बटर घेतलेलं आहे आणि 2 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल ह्याच्यासाठी घ्यायचं कारण की तेल नाही टाकलं तर आपलं बटर हे करपणार, म्हणून इथे आपण 2 चमचे तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आपण बारीक चिरून घेतलेला कांदा आहे 2 मीडियम साईजचे, ते आपल्याला टाकून घ्यायचे आहे. कांदा हा व्यवस्थित थोडा परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. कांदा हा आपल्याला मीडियम फ्लेमवर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, जास्त ब्राऊन नाही करायचा, थोडासा असा कलर चेंज होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आणि आता आपल्याला जी शिमला मिर्च आपण बारीक चिरून ठेवलेली आहे ती आता आपल्याला इथे टाकायची आहे. या प्रोसेसमुळे pavbhajiला चांगली चव येते. कांद्याबरोबर शिमला मिर्च टाकून घ्यायची, कारण की त्याच्यामुळे व्यवस्थित शिजली जाते. तर आता व्यवस्थित मीडियम फ्लेवर परतून घ्या. कांदा आणि शिमला मिर्च परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. फोडणीमध्ये कोथिंबीर टाकल्यामुळे चांगली चव येते. त्याच्यानंतर आपल्याला जो चिरून ठेवलेला आपण टोमॅटो आहे तो टाकून घ्यायचा आहे. pavbhajiमध्ये टोमॅटो हा थोडासा जास्तच टाकायचा, त्याच्यामुळे चव छान लागते. टोमॅटो हा व्यवस्थित परतून तेल सुटेपर्यंत चांगला शिजवून घ्यायचा आहे.
त्यानंतर आपल्याला 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे. काश्मीरी मिरची पावडर टाकल्यामुळे pavbhaji ला कलर हा छान येतो. येण्यासाठी तुम्ही अजून एक टिप्स यूज करू शकता. भाज्या शिजवताना त्याच्यामध्ये तुम्ही बीटचासुद्धा वापर करू शकता, सुद्धा कलर छान येतो आणि हेल्दीसुद्धा pavbhaji बनते. इथे नव्हतं म्हणून मी यूज नाही केलं आहे, तर तुम्ही कलरसाठी बीटसुद्धा यूज करू शकता. तर 1 चमचा pavbhaji मसाला टाकून घ्यायचा आहे. मसाला तुम्ही कुठच्याही ब्रँडचा यूज करू शकता. अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे. आता आपल्याला चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. हे लक्षात ठेवा की तुम्ही भाजी शिजवताना सुद्धा मीठ टाकलं होतं, तर त्यानुसार आता आपल्याला इथे मीठ टाकायचं आहे. सर्व मसाले शिजल्यानंतर 5 मिनिटांनी आपल्याला स्मॅशरने छान स्मॅश करून घ्यायचे आहे. याच्यामुळे काय होतं तर की pavbhaji ला चांगला दाटसरपणा येतो आणि कांदा टोमॅटो हे चांगलं एकजीव करून येतं. हे बघा, आपल्या भाज्या चांगल्या शिजलेल्या आहेत.
आता हे बघा, आपण आपल्या भाज्या पण शिजलेल्या आहे आणि पाणी पण बरोबर आहे, तर आपल्याला पाणी जास्त नाही आहे, तर काढायची गरज नाही आहे. तर ह्या सगळ्या भाज्या आपल्याला चांगल्या घोटून घ्यायच्या आहेत, म्हणजे स्मॅश करून घ्यायच्या आहेत.
छान असं दाटसर स्मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही आता बघू शकता आपलं चांगलं स्मॅश करून झालेलं आहे. स्मॅश करून झाल्यानंतर आपल्याला हे सगळं आता कढईमध्ये टाकायचं आहे. हे बघा, आता आपण सगळ्या भाज्या टाकून झाल्यानंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला 5 ते 10 मिनटं व्यवस्थित स्लो फ्लेमवर व्यवस्थित चांगलं मिक्स करून शिजू द्यायचं आहे. 10 मिनटं चांगलं शिजल्यानंतर तुम्हाला चेक करायचं आहे बघा की व्यवस्थित दाटसरपणा आलेला आहे की नाही. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बटर टाकायचं आहे आणि शेवटी आपल्याला कोथिंबीर टाकून व्यवस्थित सर्व करायची आहे. तर ही बघा तुमची pavbhaji रेडी झालेली आहे. बघा तुम्ही आता बघू शकता छान टेक्स्चर, कलर आणि सगळं जसं बाजारात भेटते तशी pavbhaji तयार झालेली आहे. लास्टला टिप्स अशी आहे की जर तुम्हाला कांदा टोमॅटो चिरायचा नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता. त्याच्यामुळे दाटसर टेक्स्चर येतं आणि मुख्य म्हणजे तुमचा वेळही वाचतो. तुम्ही ही pavbhaji पावाबरोबर सर्व करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला एक तवा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये थोडंसं बटर टाकायचं आणि पाव हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
pavbhaji सर्व करताना त्याच्यामध्ये थोडासा बटर टाकायचा आणि थोडीशी वरतून कोथिंबीर टाकायची आणि बाजूला कांदा द्यायचा आणि लिंबू द्यायचा. तुम्हाला माझी pavbhaji ची रेसिपी कशी वाटली तुम्ही कमेंटद्वारा नक्की मला कळवा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक आणि शेअर करा आणि
शेवटपर्यंत माझा व्हिडिओ बघण्यासाठी thank you so much.